अकोले तालुक्याची भूमिकन्या आणि अकोलेतील डॉक्टर मधुकर नवले यांची ज्येष्ठ कन्या डॉक्टर सरिता रवींद्र म्हस्के यांनी मुंबई महानगरपालिकेच्या चांदिवली वार्ड क्रमांक 157 मधून दणदणीत विजय मिळवला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तिकिटावर त्यांनी ही निवडणूक लढवली होती. या विजयामुळे अकोले तालुक्यात आनंदाचं वातावरण असून सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. अकोले तालुक्यातील आढळा धरणाच्या लाभक्षेत्रातील रब्बी पिकांसाठी आज 11 वाजता दोन्ही कालव्यांमधून पहिले आवर्तन सोडण्यात आलं आहे. उजव्या कालव्यातून 20 आणि डाव्या कालव्यातून 15 क्युसेक दाबानं पाण्याचं आवर्तन सोडण्यात आले. उद्या शनिवारी 17 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत सोमेश्वर देवस्थान गोलपवस्ती धुमाळवाडी या ठिकाणी भव्य श्रीमद संगीत भागवत ज्ञानयज्ञ सोहळा पार पडणार आहे. डॉक्टर विकासानंद महाराज पिसाळ यांच्या वाणीतून हा कथा सोहळा संपन्न होणार आहे. अकोले, कोपरगाव आणि संगमनेर येथील 30 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयांचे श्रेणीवर्धन करून 100 खाटांच्या रुग्णालयांमध्ये रूपांतर करण्यास राज्य शासनानं मान्यता दिली आहे. तसेच जिल्ह्यात गर्भलिंग निदान चाचणीचे प्रकार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाला कडक असे निर्देश देण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या बाबतीचा नियमात आढावा घेऊन अशा गैरप्रकारांना आळा घालण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या आहेत. ब्राह्मणवाडा कळस रस्त्यावर गोवंशाची बेकायदेशीर आणि अमानुष वाहतूक होत असलेल्या कंटेनरसह एका गाडीवर अकोले पोलिसांनी कारवाई केली आहे. बजरंग दलाच्या सतर्कतेमुळे 26 पेक्षा जास्त गोवंशाची सुटका करण्यात पोलिसांना यश आलंय. अकोले येथील वसुंधरा अकॅडमीत मकर संक्रांत आणि पतंग महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी भाषणं, समूह नृत्य, सामाजिक संदेश देणारी नाटिका तसेच पतंग बनवणे आणि रंगवणे असे विविध उपक्रम सादर करण्यात आले. तसेच भारतीय लष्कर दिनानिमित्त जवानांच्या पालकांचा सन्मान देखील करण्यात आला. अकोले तालुक्यातील मवेशी, केळी, रुमनवाडी, तिरडे, पिंपरकणे, खिरविरे, पैठण या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या ताटात वनवास असल्याचं समोर आलंय. 70 किलोमीटरवरून खराब पद्धतीनं अन्न विद्यार्थ्यांना मिळत असून विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. 10वी आणि 12वीची बोर्डाच्या परीक्षेला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं परीक्षांचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च आणि 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान होणार आहे.